नमस्कार. नाशिक जिल्हा परिषदमध्ये अनुसूचित जमातीतील डी एड बी एड उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत कळवण तालुक्यातील आदिवासी संघटनांनी मांडले विधानसभा उपाध्यक्ष झिरवळ साहेब यांच्याकडे गाऱ्हाणे. नाशिक जिल्हा परिषदमधील शिक्षकांची पेशा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांवर महसूल सहाय्यक D Ed B Ed T T C T T अभियोग्यता चालक उपविभागीय अधिकारी पोर्टल नोंदणी उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत कळवण तालुक्यातील आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी विधानसभा उपाध्यक्ष माननीय झिरवळ साहेब यांना दिले निवेदन. निवेदनात कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षक व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडून दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रकान्वये राज्यातील पेशा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी उपाययोजना म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सदर पत्रात पेशा क्षेत्रातील नियमित भरती होईपर्यंत मानधन पद्धतीने सेवानिवृत्त शिक्षकांना नियुक्ती न देता स्थानिक अनुसूचित जमातीतील उमेदवारांना व पवित्र पोर्टलवर जे पात्र आहेत असे उमेदवारांना नियुक्ती करण्यात यावी. या संदर्भात कळवण तालुक्यातील आदिवासी संघटना निवेदन देताना अखिल भारतीय आदिवासी विद्यार्थी महासंघ प्रदेश युवा अध्यक्ष सोनुभाऊ गायकवाड, आदिवासी शक्तिसेना नाशिक जिल्हा अध्यक्ष सुदाम भोये, बिरसा आर्मी तालुका अध्यक्ष पुंजाराम खांडवी, आदिवासी रावण साम्राज्याचे सदस्य सुरेश गायकवाड, कुणाल पवार, बबलेश लांडगे आदी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सोनीराम गायकवाड, कळवण.